हे बघ, प्रश्न मी सुरुवातीला जो मांडला तोच आहे की जेव्हा शिवसेना लढत होती त्यावेळेस शिवसेनेच्या विरोधात भूमिका घेतली घेतली पाहिजे उद्धवजींच्या विरोधात. समजा दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला तर शिवसेना भाजप एकत्र लढत असते, ती असताना कोणाला मदत केली राजसाहेबांनी किंवा करण्याची भूमिका ठेवली आपल्याला माहिती, चला ठीक आहे ती मान्य. दोन हजार चोवीसला त्याच्या उलटी भूमिका घेतली, जिथं शिवसेना किंवा शिवसेना ज्या बाजूने लढते, मान्य उद्धवजी ज्या बाजूने लढते ती बाजू लंगडी व्हावी असे प्रयत्न त्यांनी केले. आणि मला असं वाटतं अशा भूमिका असताना एक माणसाच्या मनात थोडीशी शंका, थोड्याशा सगळ्या गोष्टी या निर्माण होत असतात. म्हणून अशा भूमिकेविषयी फार इमिजिएट रिॲक्ट होणं किंवा मत मांडणं मला असं वाटत नाही फार योग्य होईल.
ही दुसरी वेळ आहे खरं तर त्यांची भेटायची आणि म्हणजे हे अशा प्रकारचा प्रस्ताव ठेवायची. मात्र पहिल्या भेटीवेळी राज ठाकरे यांनी सविस्तर किस्सा सांगितला होता की या बोलणी कुठपर्यंत गेलेली होती आणि ही बोलणी जी आहे ती एबी फॉर्म पर्यंत गेलेली होती. मात्र तुमच्याकडनं सकारात्मक प्रतिसाद आला नाही, त्यामुळे पहिला प्रयत्न फसला, आता हा दुसरा प्रयत्न.
हे पहा, दोघेही ठाकरे सक्षम आहेत, दोघांनाही काय करायचं चांगलं माहिती आहे, दोघं काय करायचं ते ठरवते, एवढंच सांगतो.
पण शिवसैनिक म्हणून, शिवसेनेचे नेते म्हणून तुम्ही पक्षप्रमुखांना काही सांगणार का की याबद्दल असा निर्णय घ्या, असा निर्णय घ्या?
हे पहा, शिवसेनेत ठीक आहे, मी म्हणणार नाही भूमिका मांडता येत नाही, मांडता येते. शेवटी पक्षप्रमुख अंतिम असतात, पक्षप्रमुख अंतिम निर्णय घेत असतात. पण एक सामान्य माणूस या महाराष्ट्रातला, एक मराठी माणूस या अँगलने जर विचार केला तर सगळ्या अशा शक्ती एकत्र झाल्या पाहिजे असं मला तरी वाटतं.
उद्धव ठाकरे राज ठाकरे सक्षम आहे, ते निर्णय घेतील म्हणताय, पण तुम्ही ही ऑफर मानताय का? राज ठाकरे ज्या पद्धतीने म्हटले की उद्धवची इच्छा आहे का आमच्यासोबत काम करायची, ही एक ऑफर अशी मानता का?
मला असं वाटतं चॅनलवर बोलून इच्छा आहे का नाही आहे नाही जाणून घेता येत, किंवा चॅनलवरून एखादा प्रस्ताव ठेवून, प्रसार माध्यमातून एखादा प्रस्ताव ठेवून प्रस्ताव होत नसतो, त्याला अनेक मार्ग आहे. मग ते मार्ग जर अवलंबले, खरंच मनातून इच्छा असेल तर काही गोष्टी होऊ शकतात.
दादा, ते असंही म्हणाले की सर्व मराठी लोकांनी एकत्र येऊन एकच पक्ष काढावा, उद्धव बरोबर काम करायला मला काहीच हरकत नव्हती, समोरच्या व्यक्तीकडून बरोबर काम करायची प्रस्ताव आहे का महाराष्ट्रात जाऊन त्यांनी सांगितलं.
मला असं वाटतं मी त्याच्यावर उत्तर दिलेलं आहे ना, तेच तर विचारले आणि सगळं.
अशा परिस्थितीमध्ये जर समजा उद्धव ठाकरे यांनी निर्णय घेतला.